बुलढाणा जिल्ह्यातील 6 गावांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. या गावातील काही रुग्णांना अचानक टक्कल पडू लागलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यात असणाऱ्या बोंडगाव, कालवड आणि कठोरा या गावांमध्ये केस गळतीच्या आजाराची दहशत पसरली आहे. स्थानिक आरोग्य विभागाने याबाबतीत सर्वेक्षण करून अचानक सुरू झालेल्या या केसगळतीची कारणं शोधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. रुग्णांना एकदा केसगळती सुरू झाली की काही दिवसांमध्ये संपूर्ण टक्कल पडत असल्याची तक्रार या गावातील नागरिकांनी केली आहे. या गावांमध्ये राहणारे सुमारे 50 ते 55 नागरिकांना या आजाराची लागण झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या आजाराची लागण झाल्यानंतर आधी डोकं खाजवतं आणि नंतर सरळ केस हातात येऊ लागतात आणि तिसऱ्या ते चौथ्या दिवशी टक्कल पडत असल्याची तक्रार रुग्णांनी केली आहे. हे नेमकं का होतंय या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळत नसलं तरी स्थानिक डॉक्टरांनी या रुग्णांवर प्राथमिक उपचार जे आहेत ते सुरू केले आहेत. शेगाव तालुक्यातील 6 गावांमध्ये हा त्रास प्रामुख्याने आढळून आल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. अनेक नागरिकांनी केस गळतीची तक्रार केल्यानंतर भोनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्वचारोग तज्ज्ञ आणि इतर डॉक्टरांनी पाहणी केली. या रुग्णालयात डोक्याच्या त्वचेचे नमुने देण्यासाठी आलेल्या रुग्णांनी त्यांचे अनुभव सांगितले. काही जणांनी काही विशिष्ट कंपन्यांचे शॅम्पू वापरल्यानंतर हा त्रास सुरू झाल्याचं सांगितलं आहे. मात्र डॉक्टरांनी तपासणी अहवाल येईपर्यंत नेमकं कारण सांगता येणार नसल्याचं स्पष्ट केलंय. भोनगाव हे गाव खारपान पट्ट्यात येतं, त्यामुळे या गावात गोड्या पाण्याचे साठे कमी आहेत. याबाबत बोलताना सरपंच रमा पाटील थारकर म्हणतात, गेल्या 10 दिवसांपासून माझ्या गावात एक अजब आजार पसरलेला आहे. आधी एका कुटुंबातल्या व्यक्तीला या आजाराची लागण झाली, त्यानंतर त्यांचं कुटुंब आणि आता गावभर हा आजार पसरला आहे. लोकांची केस गळती होत आहे. या आजारामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. गावातील जवळपास 20 रुग्णांना टक्कल पडला आहे. एकदा केस गळती सुरू झाली की 5 ते 6 दिवसांमध्ये पूर्ण टक्कल पडत आहेत. याबाबत आम्ही आरोग्य विभागाला पत्र दिलेलं आहे. थारकर म्हणाले, हे गाव खारपान पट्ट्यातलं आहे, त्यामुळे गावात गोडं पाणी येत नाही. रोजच्या वापरासाठी आम्ही ट्यूबवेल खणले आहेत आणि पिण्याच्या पाण्याचे टँकर मागवावे लागतात. खाऱ्या पाण्यामुळे अनेकांना किडनीचे आजार झाले आहेत. आम्ही तात्काळ उपचार सुरू केले आहेत. नेमकं काय झालंय ते तपासणीनंतर कळेलच. या सगळ्या गावांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. मात्र काही रुग्णांनी हा त्रास कमी झाल्याचंही सांगितलं आहे. गावातल्या नागरिकांमध्ये कोरोनासारखा एखादा विषाणू हा आजार पसरल्याच्या किंवा विशिष्ट कंपनीचा शॅम्पू वापरल्यामुळे टक्कल पडत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र घाबरून न जाण्याचं आवाहन केलंय.